आश्रम जो असतो ना, गुरुकुल टाईप, तसं फार म्हणजे भारावलेलं वातावरण इथं इथे मला वाटलं. म्हणजे एंट्री केली त्या क्षणालाच म्हणजे फार छान सुंदर वातावरण वाटलं. आणि त्यामुळे माझं दुसरं शाळेचं नाव वगैरे ते बघण्यापेक्षा हे जे निसर्ग सौंदर्य भरभरून तुमच्या शाळेला लाभलेलं आहे, ज्याला खऱ्या अर्थाने म्हणजे गुरुकुल आश्रमशाळा म्हणता येईल असा परिसर, म्हणजे हे तुमचं पळसा गावातलं एक छोटंसं मला विद्यापीठच वाटलं, इतका छान परिसर आहे. तर की खरंच इथे शिकणारी जी मुलं आहेत आणि शिकवणारे जे शिक्षक आहेत हे किती नशीबवान लोक आहेत की एवढ्या सुंदर वातावरणात, निसर्गरम्य परिसरात तुम्हाला इथे ज्ञानार्जन करायला भेटतंय. आणि शिक्षकही तेवढेच नशीबवान की आपल्याला इतक्या छान सुंदर वातावरणात आपल्याला जे मुलं आहेत ते घडवायचं जे काम आहे आपल्या हातून ते होते. फार मला सुंदर वाटपर्यंत भेटली नाही इतकी सुंदर शाळा. जिल्हा परिषदची शाळा होती, पण असं शुष्क ओसाड वातावरण तिथे होतं. फक्त एवढंच आहे की आम्ही मन लावून तिथे शिकलो, एवढाच काय तो आमची समजा जमेची बाजू. आता तुम्हाला आठवीपासून बारावीपर्यंत वर्ग आहे, बारावीला किती लोक आहेत?